हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत पनीरचे खुसखुशीत असे पराठे. चला तर मग करूया. मी साहित्य घेतले आहे, 2 कांदे घेतले आहेत, कोथिंबीर घेतली आहे, अद्रकचा तुकडा घेतला आहे, हिरवी मिरची, लसूण, इतकं साहित्य मी घेतलं आहे आणि बाकी कोरडे मसाले मी जास्तीचे वापरणार नाही. त्यानंतर मी पावशेर paneer देखील घेतलं आहे. बघा या प्रकारे पनीर पराठे म्हटले तर सगळ्यांनाच आवडतात. चला तर मग करूया. मी किसणीच्या साहाय्याने paneer किसून घेणार आहे. तुम्ही हवे असल्यास हाताने स्मॅश करू शकता. मी किसणीला तुपाचा हात लावते म्हणजे paneer चिटकत नाही. खूप छान होतात या प्रकारे पनीर पराठे. नक्की करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच आवडतील. आता paneer आपलं किसून झालं आहे, बघा किती छान दिसतंय. हाताने स्मॅश करण्यापेक्षा किसणीने किसलेले कधीही चांगलं, छान होतात पराठे. पाणी सुटतही, जास्तीचे पाणी सुटत नाही त्याला. आता paneer आपलं किसून झालं आहे, आपण सारण तयार करून घेऊया. पावशेर पनीरमध्ये साधारण 10 पराठे मी केले होते. छान बनतात कारण की कांदा देखील वाढला होता त्यामध्ये. आता 2 कांदे कापून घेतले आहेत मी आणि ते चॉपरमध्ये बारीक करणार आहे. चॉपरमध्ये बारीक केल्याने छान पराठे होतात, फुटत नाही. हाताने इतका बारीक कांदा आपण कापू शकत नाही म्हणून. बघा मी ते टोमॅटो वगैरे काही वापरला नाही. त्यानंतर अद्रक, मिरची आणि हे लसूण यांचं वाटण एकत्रितपणे करून घेणार आहे मी. जास्तीचे मसाले वापरायचे नाहीत आपल्याला. आता खूप सारी कोथिंबीर देखील मी स्वच्छ धुवून बारीक कापून घेते. आता कढईत मी तूप टाकलं आहे 2 चमचे. हवे असल्यास तुम्ही तर बटर किंवा तेल देखील वापरू शकतात. तूप तापल्यानंतर मी त्यामध्ये 1.5 चमचा जिरं वापरणार आहे. जिरं आपलं छान परतले की आपण त्यामध्ये बारीक केलेला कांदा देखील टाकायचा आहे. तो छान परतून घेऊया आपण. बघा या प्रकारे कांदा टाकल्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ते अगदी झटपट बनतात हे पराठे, खुसखुशीत बनतात. आता आपण तयार केलेलं हिरवी मिरचीचं वाटण देखील आपल्याला याच्यात परतून घ्यायचं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मुलांना खूपच आवडतील. हिंग, हळद अर्धा चमचा आणि इथे मी किचन किंग मसाला वापरणार आहे. मी धना पावडर वगैरे काही वापरणार नाही. तुम्ही हवे असल्यास गरम मसाला देखील वापरू शकतात. कोरडे मसाले तुमच्या आवडीनुसार टाकले तरी काही हरकत नाही. आता मसाला टाकल्यानंतर आपण किसलेलं paneer याच्यामध्ये टाकूया आणि paneer देखील अगदी 2 मिनटं परतायचं आहे आपल्याला. paneer शिजवायचं नाही, फक्त परतायचं आहे आपल्याला याच्या मसाल्यांबरोबर. छान एकत्रितपणे करून घ्यायचं. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. कोथिंबीर देखील कढईत आपण छान परतून घेऊया. बघा अगदी झटपट बनतात. आपलं सारण रेडी झालं आहे. हे पराठे मात्र सारण गार झाल्यावरच करायचं आहे आपल्याला, नाहीतर पराठा फुटण्याची शक्यता असते. आता डिशमध्ये काढून घेते मी गार होण्यासाठी.
बघा आता पराठ्यांचं पीठ तयार करून घेऊया. मी साधारण 2 वाटी कणिक घेतलं आहे, त्यामध्ये मीठ टाकणार आहे, बस, बाकी काही नाही वापरलं मी. आता थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला एक सैलसर डो तयार करून घ्यायचा आहे. हा चपाती नेहमीच्या चपातीपेक्षा थोडा सैल करा पिठाचा डो. तर तुम्हाला मी एक ट्रिक सांगणार आहे पराठे न फुटण्यासाठी. कणिक मळत आलं की आपण त्यामध्ये तेल वापरणार आहोत. तेल थोडं जास्तीचं टाकायचं आहे आपल्याला आणि तेल टाकून पुन्हा एकदा छान मळायचं आहे. याने पराठे फुटण्याची शक्यता कमी असते. जितकं छान तुम्ही हे पीठ मळाल तितका पराठा छान खुसखुशीत खमंग तयार होईल. तर कणिक मळून झालंय, मी पुन्हा तेल लावून झाकून ठेवत आहे हे कणिक आणि 10 ते 15 मिनटं मी रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे. 15 मिनिटांनंतर मी हे पीठ दाखवते तुम्हाला, छान झालंय बघा, मऊ मऊ गोळा आहे एकदम. आता पुन्हा मी पोळीपाटवर घेऊन ते छान रगडून घेणार आहे गोळा. हाताने छान मळून घ्यायचा आहे आपल्याला पुन्हा. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पोळी करतो तितका गोळा घेतला आहे आणि त्याचे 2 भाग केले आहे. मी 2 पुऱ्या लाटून पराठा लाटणार आहे. मी एक जाडी पराठा नाही करणार आहे, तसा फुटण्याची शक्यता असते म्हणून. आता त्या एक गोळ्याची मी पुरी लाटून घेत आहे बघा, पीठ लावून. थोडी मोठीच पुरी लाटायची आहे आपल्याला, म्हणजे पराठा लवकर लाटला जातो. एक पुरी झाली तर दुसरी देखील लाटून घेऊया आपण. दोन्ही पुऱ्या लाटल्यानंतर आपण त्यामध्ये सारण भरणार आहोत. सारण आपल्या आवडीनुसार कमी जास्त भरू शकतात, शक्यतो थोडं जास्तीचंच भरायचं आहे, त्याच्याने पराठा छान लागतो. आणि सारण भरल्यानंतर मी थोडं नॉर्मल पीठ त्याच्यावर टाकणार आहे. आता दोन्ही पोळ्या एकमेकांना चिटकून आपल्याला मोठी पोळी लाटून घ्यायची आहे, याची पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडे पीठ टाका, छान पराठा लाटून घेऊया याचा. खूप छान खुसखुशीत होते पराठे, शिवाय कमी वेळेत देखील होतात. सगळ्यांना आवडतील असे पौष्टिक आहेत हे पराठे, म्हणून नक्की ट्राय करा. इथे कुठेही मैद्याचा वापर वगैरे काही केला नाही मी, जास्तीचे मसाले देखील वापरले नाहीत. आता तुम्हाला हवा असल्यास जाड देखील करू शकता पराठे, पण आमच्या घरात थोडा पातळ पराठा लागतो आणि मी पराठे शक्यतो मोठेच करते, छोटे करत नाही. म्हणजे 2 पराठे खाल्ले तरी सगळ्यांचं पोट छान फुल भरतं म्हणून. आता पराठा लाटून झाला आहे, आपण छान तव्यावर शेकून घेऊया मस्त. तूप टाकून शेकून घेते मी इथं. तुम्ही हवे असल्यास बटर देखील वापरू शकतात किंवा तेलाचा देखील वापर करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही, पण तुपाने अजून पौष्टिक होतो पराठा म्हणून.
दोन्ही साईडने छान चमच्याच्या साहाय्याने तूप लावून मीडियम टू लो गॅसवर आपल्याला पराठा परतायचा आहे. या प्रकारे अगदी छान खुसखुशीत होतात ते पराठे. आपण हे पराठे चटणीबरोबर खाऊ शकतो किंवा लोणच्याबरोबर देखील खाऊ शकतो. चॉईस आपली आहे. सॉसबरोबर देखील खाऊ शकता तुम्ही हे पराठे, पण जनरली पराठे लोणच्याबरोबर छान लागतात किंवा दह्याबरोबर, पण हे पनीरचे असल्यामुळे मी दह्याबरोबर सर्व करणार नाही. आता दुसरा पराठा देखील आपण लाटून घेऊया छान. चला मंडळी, कराल ना हिवाळ्यात ही पौष्टिक रेसिपी. मग रेसिपी आवडल्यावर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्याला लवकर 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत म्हणून. तर दुसरा पराठा देखील लाटून होतोय बघा, कुठेही फुटला नाही, काही नाही. खूप मोठा पराठा लाटला आहे तरी मी. हा पराठा देखील आपण तुपावर छान खमंग भाजून घेऊया. तसेच माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. बघा दोन्ही साईडनी छान पराठे आपले छान क्रिस्पी झाले आहेत बघा, चवीला देखील भन्नाट झाले होते. तर सर्व करून घेते मी. इथे काकडी घेतली आहे आणि लोणचं घेतलं आहे. तुम्हाला मी पराठा तोडून देखील दाखवते बघा, खूप खुसखुशीत झाला होता, चवीला तर अप्रतिम होता. रेसिपी ट्राय केल्यावर कमेंट करायला मात्र विसरू नका. तसेच रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. चला मंडळी, गरमागरम पराठे खायला. बघा किती छान फुलला आहे मधून. Thanks for watching.